डबल जिन भागातील अंकुर बालक मंदिर शाळेने फी मागितल्यास तीव्र आंदोलन छेडू, मनसेचे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष महेश नागवे यांचा इशारा. जालना शहरातील डबल जिम भागात I T ईच्या नावाखाली अंकुर बालक मंदिर शाळा विद्यार्थ्यांकडून फी घेत असून मनसेचे विद्यार्थी सेना आक्रमक झालेली आहे. आर टी ईच्या माध्यमातून विद्यार्थ्यांची निवड होते, मात्र विद्यार्थ्यांना फ्री निवड होते. अंकुर बालक मंदिर आर टी ईच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून दहा हजार आठ हजार फी घेत आहे. मागच्या वर्षी विद्यार्थ्यांच्या अतिशय अडून धरल्या होत्या. शांततेत आंदोलन करून विद्यार्थ्यांच्या दिशा काढून दिल्या. अंकुर बालक मंदिर शाळेने विद्यार्थ्यांकडून फी मागितली तर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल, असा इशारा मनसेचे विद्यार्थी सेनेचे शहराध्यक्ष महेश नागवे यांनी आज दिनांक एकवीस जून रोजी रात्री आठ वाजता दिले आहे.
जय महाराष्ट्र. मी महेश संपतराव नागवे, महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेना जालना शहर अध्यक्ष. आजचा विषय असा की आर टी ई मधून जे प्रवेश निशुल्क व्हायला पाहिजे, ज्या विद्यार्थ्यांची शाळेमध्ये निवड झालेली, जी शाळा विद्यार्थ्यांनी निवडली आहे त्याच्यामध्ये त्याची निवड झालेली तिथं त्याला निशुल्क प्रवेश भेटला पाहिजे. पण दरवर्षीप्रमाणे मुजुरी कारभार करणारी शाळा ही अंकुर बाल विकास मंदिर ह्या शाळेने त्या आर टी मधून आलेल्या विद्यार्थ्यांना पण डोनेशन किंवा त्यांच्या पद्धतीने वेगवेगळे शाळेचे नियम सांगून पैसे मागण्याचं काम करत आहे. तरी माझं अंकुर बाल विकास मंदिर या शाळेला व ह्या आपल्या जालना जिल्ह्याच्या भोंगळ्या असलेल्या शिक्षण अधिकाऱ्याच्या ह्या प्रशासनाला माझं एवढं सांगणं आहे की मागे पण आम्ही संस्कार प्रबोधिनी असू, कोणती शाळा असू, ही डोनेशनच्या नावाखाली लो पालकांची लूट करत होती. आता ह्या आर टी मधून जे प्रवेश या लागले त्या प्रवेशामध्ये पण यांची अशी मुजुरी चालू आहे. तर मग शिक्षण अधिकाऱ्याचा असू, जिल्हा परिषदचा असू, ह्या शाळेंवर काही धाक आहे का नाही? सोप्या भाषेत यांचा काहीही काहीही शाळेवर कोणताही धाक राहिलेला नाही. कारण की ह्या मला तर असं वाटतंय की हे शाळेवाले आणि हे प्रशासन हे मिळालेले आहे. कारण की हे जर दहा हजार घेत असेल तर पाच हजार तुम्ही खाता का, मग त्यातले पन्नास टक्के हिस्सा तुमचा आहे का, असं तुम्ही सांगून द्यावं. कारण की दरवेळेस सांगूनही मागच्या वर्षी पण ह्या अंकुर बाल विकास मंदिर अशी मुजूर शाळा ही मागच्या वर्षी त्यांनी तीस ते चाळीस विद्यार्थ्यांच्या टिस्या अडून अडून धरल्या होत्या. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने तेव्हा त्यांना वटणीवर आणलं होतं. पण तरी जर दरवर्षी यांची अशी कंप्लेंट येत असेल तर ह्या वेळेस मागच्या वेळेस तरी थोडं आंदोलन आम्ही शांततेत घेतलं होतं की समज दिली होती. पण ह्या वेळेस तुम्हाला सांगतो, ह्या वेळेस आम्ही प्रशासनाला पण धारेवर धरू, कारण की तेच गुन्हेगार नाही तर त्याच्यासोबत तुम्ही पण गुन्हेगार आहे. तुम्ही त्यांच्यावर लक्ष ठेवायला पाहिजे, तुमचा त्यांच्यावर धाक पाहिजे, तो धाक बिलकुल राहिलेला नाही. कारण की तुमचा आणि त्यांचं काहीतरी साटलोटा असेल. त्यामुळं मी तुम्हाला सांगू इच्छितो जेवढी जेवढी यामध्ये दोषी शाळा आहे तेवढेच दोषी हे प्रशासन आहे. तर मी शिक्षण अधिकाऱ्याला सांगू इच्छितो की यानंतर अंकुर बाल विकास म- अ, शाळेने जर या अशा प्रकारचे फीस मागितली, यावेळेस तुमच्या ऑफिस समोर असं तीव्र आंदोलन करू, याची दखल ही शिक्षण मंत्र्यापर्यंत गेली पाहिजे. असं हे आंदोलन घडवण्यात येईल. आणि याच्यानंतर कोणतीही शाळा असो, कोणतीही, फक्त ती शाळा नाही, कोणतीही शाळा असो, अशी जर कंप्लेंट आली तर हे सर्व भोगणं हे प्रशासनाला पडन, एवढी मी तुम्हाला सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.